नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 7 may. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होणार आहे. काही जिल्ह्यांना वादळी वारे बघायला मिळतील, तर काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वादळी वारे बघायला मिळतील, कोणत्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये गुजरातच्या जो काही किनारपट्टी आहे या किनारपट्टीलगत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मोठ्या प्रमाणात जो काही बाष्पाचा पुरवठा आहे पाऊस पडण्यासाठी अरबी समुद्रातून होत आहे. तर गुजरात राज्यामध्ये आज जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. जो काही किनारपट्टीलगतचा परिसर आहे या परिसरांना काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट तर काही ठिकाणी रेड अलर्ट देखील देण्यात आला आहे. या लगतच महाराष्ट्राचा जो परिसर आहे या परिसराला देखील अलर्ट आहे. तर गुजरातलगतचा महाराष्ट्राच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आज वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील दुपारनंतर बहुतांश ठिकाणी वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये वाडा, इगतपुरी, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. पालघर, डहाणू हा जो परिसर आहे, वसई विरार हा परिसर आणि आसपासचा भाग या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे कल्याण, डोंबिवली, मुंबई, त्याचबरोबर हा उत्तर कोकणाच्या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, पावसाचा जोर जास्त राहील. नंदुरबार, नवापूर, व्यारा वगैरे या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी आज आपल्याला दुपारनंतर पाऊस असेल. तर वादळी वारे देखील बघायला मिळतील. वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. हे जे वातावरण बनलेलं आहे मित्रांनो, हेच वातावरण संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आणखीन आपल्याला पूर्व दक्षिण भागाकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. तर ठिकठिकाणी पावसाला देखील पोषक वातावरण निर्माण होईल. तर काही ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये देखील दुपारनंतर फक्त काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाची शक्यता या परिसरामध्ये जरी नाहीच्या बरोबर असली तरी पण जो काही किनारपट्टीलगतचा भाग आहे सातारा, सांगली, कोल्हापूरचा या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जोरदार वारे आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळतील. ताशी 30 ते 40 किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तर नाशिक आसपासच्या भागामध्ये, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, नंदुरबार, धुळे या भागांमध्ये ताशी 50 ते 60 किलोमीटर या वेगाने वारे काही भागामध्ये वाहू शकतात.
जो काही उत्तर महाराष्ट्रालगतचा अमरावती विभागाचा जो परिसर आहे त्यामध्ये बुऱ्हाणपूर, बुलढाणा वगैरे हा जो भाग आहे या परिसरात देखील काही ठिकाणी आज आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये देखील रात्रीपर्यंत काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी आहे. हे जे वातावरण आहे हे वातावरण जर आणखीन पूर्वेकडे सरकले तर अमरावती विभागातील काही काही परिसरामध्ये आपल्याला पाऊस रात्रीपर्यंत बघायला मिळू शकतो. तसंच दुपारनंतर अमरावती विभागातील बुलढाणा, अकोला या भागांमध्ये काही ठिकाणी आपल्याला वातावरणात बदल बघायला मिळू शकतो. अंशतः काही काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. ही होती मित्रांनो आताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.